राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. 8 अपक्ष आमदार राष्ट्रवादीत दाखल. तब्येत बिघडल्याने मुलाखती अर्धवट सोडून राज ठाकरे मुंबईला परतले. नांदेडच्या पदाधिकाऱ्यांचा देखील हिरमोड. अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे पत्रकारिता वेगळ्या वळणावर. ज्येष्ठ पत्रकार प्रवीण बर्दापूरकर, श्रीकांत बाहेती यांनी साधला विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी संवाद. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी प्लॅस्टिकच्या ध्वजाचा वापर नको, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. आता बातमीपत्र विस्ताराने. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. आज राष्ट्रवादी समर्थक 8 अपक्ष आमदारांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे राणे समर्थक माजी आमदार राजन तेली यांनीही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे राणेंसाठी हा मोठा धक्का मानला जातो. त्यांच्यासह उत्तर कराडमधून बाळासाहेब पाटील, वाईमधून मकरंद पाटील, रमेश थोरात, बाबासाहेब पाटील, सुरेश देशमुख, साहेबराव पाटील, मानसिंग नाईक आदींनी प्रवेश केला आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. याच पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी देखील उपस्थित सर्व 8 अपक्ष आमदारांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला असल्याचे म्हटले आहे. औरंगाबादमध्ये मनसे पक्षाकडून लढू इच्छिणाऱ्यांची मुलाखती घेताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची प्रकृती अचानक बिघडली. तब्येत बिघडल्याने राज ठाकरे यांनी मुलाखती अर्धवट सोडून मुंबईच्या दिशेने प्रयाण केले. मनसे प्रमुख राज ठाकरे आज औरंगाबादच्या दौऱ्यावर आले होते. तिथे त्यांनी मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील इच्छुकांच्या मुलाखती आयोजित केल्या होत्या. पण इच्छुकांच्या मुलाखती सुरू असतानाच अचानक राज ठाकरे यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे त्यांनी मुलाखती सोडून सुरुवातीला हॉटेलमध्ये जाऊन आराम करण्याचा निर्णय घेतला. पण आरामानंतरही तब्येत सुधारणा होत नसल्याने अस्वस्थ वाटू लागल्यामुळं राज ठाकरे यांनी मुंबईला परतण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राज ठाकरे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मनसेचे उपाध्यक्ष रोहिदास चव्हाण, जिल्हाध्यक्ष प्रकाश मारवार यांच्यासह नांदेडचे अनेक पदाधिकारी औरंगाबाद येथे मुलाखतीसाठी गेले होते. परंतु त्यांना देखील सायंकाळी उशिरा मुलाखती न देता परत पावली फिरावे लागले.
अत्याधुनिक जगतात सर्वच क्षेत्रात आमूलाग्र बदल होताना दिसत आहेत. त्यास पत्रकारिता क्षेत्र देखील अपवाद राहिलेले नाही. सध्याची पत्रकारिता पेपर पत्रकारितेकडून पेपरलेस आणि मल्टीमीडिया पत्रकारितेकडे वळत चाललेली आहे. एकेकाळी पेपरवर छपाई होऊन सामाजिक परिवर्तनाचे ध्येय समोर ठेवत चालणारी पत्रकारिता आता इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियावर आलेली आहे. याच अनुषंगाने आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये माध्यमशास्त्र संकुलाच्या वतीने बदलती पत्रकारिता आणि पत्रकारितेसमोरील आव्हाने या विषयावर ज्येष्ठ समीक्षक, पत्रकार तथा लेखक प्रवीण बर्दापूरकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांची प्रमुख उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून नमस्कार लाईव्ह वृत्तसमूहाचे संस्थापक उद्योगश्री श्रीकांत बाहेती यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते प्रवीण बर्दापूरकर यांनी आजपर्यंतच्या पत्रकारितेवर प्रकाश टाकून विद्यार्थ्यांनी पत्रकारितेची भूमिका कशी बजावावी तसेच पत्रकारांनी कोणत्या आचारसंहिता पाळाव्यात याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले उद्योगश्री श्रीकांत बाहेती यांनी सध्याच्या सोशल मीडियावरील पत्रकारितेवर प्रकाश टाकत पत्रकारिता बदलत्या काळानुसार कशा प्रकारे बदलत चालले याबाबत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू डॉक्टर विद्यासागर यांनी देखील विद्यार्थ्यांना पत्रकारितेत करिअरसोबत सामाजिक कार्य करण्याचा देखील कशा प्रकारे लाभ होतो याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी माध्यमशास्त्र संकुलाचे संचालक प्राध्यापक दीपक शिंदे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाला माध्यमशास्त्र विभागाचे विद्यार्थी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. दरवर्षी 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन, 1 मे रोजी महाराष्ट्र दिन तर 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. त्याचबरोबर मराठवाडा विभागामध्ये 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करण्यात येतो. या समारंभामध्ये विविध शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी संस्थांमध्ये ध्वजारोहण केल्या जाते. यावेळी स्थानिक पातळीवर जनतेमार्फत ध्वजाविषयी असलेले प्रेम, निष्ठा, अभिमान दर्शवण्याकरिता वैयक्तिकरित्या छोट्या राष्ट्रध्वजांचा वापर करण्यात येतो. अशा प्रसंगी जनतेने प्लास्टिकचे ध्वज वापरू नये तसेच राष्ट्रध्वजाचा योग्य तो मान राखला जावा त्यासाठी दक्ष राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अंकुशनगर येथील प्राध्यापक लोखंडे यांचे घर भर दिवसा फोडले. 50,000चा ऐवज अज्ञात चोरट्याकडून लंपास. उस्माननगर येथून 6 जुगाऱ्यांना रंगेहात पकडले. जिल्हा प्रशासनाची निवडणूक पूर्वतयारीसाठी बैठकींना वेग. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. 8 अपक्ष आमदार राष्ट्रवादीत दाखल. तब्येत बिघडल्याने मुलाखती अर्धवट सोडून राज ठाकरे मुंबईला परतले. नांदेडच्या पदाधिकाऱ्यांचा देखील हिरमोड. अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे पत्रकारिता वेगळ्या वळणावर. ज्येष्ठ पत्रकार प्रवीण बर्दापूरकर, श्रीकांत बाहेती यांनी साधला विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी संवाद. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी प्लास्टिकच्या ध्वजाचा वापर नको, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.